रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. डीएड कर्मचाऱ्यांच्या आज मराठा विद्या प्रसारकच्या कार्यालयाबाहेर आंदोलन. डीएड कर्मचारी 18 वर्षापासून कर्मचारी म्हणून मराठा विद्या प्रसारक संस्था नाशिक येथे कार्यरत आहेत, परंतु त्यांचा कायम सेवेसाठी अद्याप विचार करण्यात आलेला नाही. कर्मचाऱ्यांनी न्याय मिळवण्यासाठी शुक्रवारी दिनांक 28/2/2025 रोजी दुपारी 3 वाजता मराठा विद्या प्रसारक संस्था यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. या संदर्भात कर्मचाऱ्यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे. या संदर्भात डीएड कर्मचारी गुरुवारी 27 तारखेला सायंकाळी 5 वाजता मविप्रचा कार्यालयाबाहेर येथे ठिय्या आंदोलनही केले होते. उपोषणकर्ता म्हणून न्याय मिळवण्यासाठी लोकशाही मार्गाने मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या कार्यालयाबाहेर सर्वजण आमरण उपोषण करणार आहेत. मविप्र संस्थेला वेळोवेळी तक्रार अर्ज करून देखील न्याय मिळालेला नाही. परिणामी आम्हाला नावीला जास्त उपोषण करावे लागत आहे. सर्व कर्मचारी डीएड फिक्स पेवर गेल्या 10 ते 18 वर्षापासून कर्मचारी म्हणून काम करत आहेत. सरकारच्या बदलत्या धोरणांनी संस्था देखील आमच्या मागण्या मान्य करण्यास तयार नाही. त्यामुळे मविप्र संस्थेच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण करणार आहोत. आंदोलकांना शारीरिक त्रास झाल्यास मविप्र संस्था व संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनात म्हटले आहे. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.